नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आणि बाणीच्या काळात ज्या लोकांनी तुरुंगात शिक्षा भोगली अशा लोकांना महाराष्ट्र शासनाने पेन्शन लागू केली. त्याच धर्तीवर संविधानाच्या सन्मानाकरिता लोकशाहीच्या अस्मितेकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यात यावे, या अस्मितेच्या मागणीकरिता शेकडो भीम सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. तर अनेक भीम सैनिकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. अशा शहीद भीम सैनिकांच्या कुटुंबाला देखील शासनाने पेन्शन लागू करावी अशी मागणी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांनी आज नामांतर शहीद दिना निमित्ताने आयोजित श्रद्धांजली सभेत केली. नामांतर शहीद दिना निमित्ताने आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चातर्फे इंदोरा दहा नंबर पूल स्थित नामांतर शहीद स्मारक येथे श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. प्रारंभी नारायण बागडे यांनी नामांतर शहीद स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी नामदेवराव निकोसे, धर्मा बागडे, प्राध्यापक रमेश दुपारे, मारोतराव कोडवते, रवी वाघमारे, विनायक इंगोले, पुण्यशील बोदिले, पृथ्वी गोटे, ओबीसी नेते राजू पांजरे, चरणदास गायकवाड, सुधा जनबंधू, श्रीमती जनबादे, वैशाली तभाने, संगीता चंद्रिकापुरे, सुनीता चांदेकर, कविता वासनिक, मनोहर इंगोले, राजू कांबळे आदी उपस्थित होते.
अमर रहे, जनार्दन मोवाडे अमर रहे, सुहासिनी बनसोड अमर रहे, संभाजी काकडे अमर रहे, गौतम वाघमारे अमर रहे, दिवाकर थोरात अमर रहे, उत्तमराव मोहाड अमर रहे, सभी शहीद भीम सैनिक अमर रहे, सभी शहीद भीम सैनिक अमर रहे. आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा जिंदाबाद, आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा जिंदाबाद, आंबेडकरी महिला मोर्चा जिंदाबाद, आंबेडकरी महिला मोर्चा जिंदाबाद.
सर्वात पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करते. मराठवाडा विद्यापीठासाठी त्यांना मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्यासाठी सतत चौदा वर्ष लढाई चालली. त्या चौदा वर्षाच्या लढाईमध्ये नामांतराचं नाव देण्यासाठी फक्त चौदा वर्ष जे जे की पहिलेच घोषित झालेलं होतं, पण घोषित होऊनही त्यांना आम्हाला लढाई करावी लागली आणि ती लढाई सतत चौदा वर्ष चालत राहिली. अशामध्ये पोचीरामजी कांबळे नावाचे जे व्यक्ती गृहस्थ जे जय भीम जय भीमचा नारा लावत घरोघरी जाऊन प्रचार आणि प्रसार करत असताना त्या प्रचार आणि प्रचार करत असताना मनुवादी लोकांनी त्यांचा पिछा करून त्यांचा पहिले एक हात कापला आणि तू आपला जय भीमचा जो नारा लावतो आहे ते बंद कर असं म्हणून त्याला सांगण्यात आला. तो म्हणाला, तुम्ही मला काहीही केलं तरी मी हा जय भीमचा नारा काही मी बंद करू शकत नाही. त्यावेळेस त्याचा एक हात कापला. एक हात कापल्यावरही त्यांचा नारा बंद हो झाला नाही. लगेच त्यांनी तू आता बंद करतो की नाही असं म्हणून त्याचा दुसरा पण हात कापण्यात आला. अशा वेळेस म्हणे तुम्ही मग फक्त माझे हात कापू शकता, त्याच्या व्यतिरिक्त काही करू शकत नाही असं म्हटल्यावर त्या व्यक्तीचा तिसरा पाय सुद्धा कापण्यात आले. एक एक पाय कापला, त्याच्यानंतर दुसरा पाय कापला, असं त्याची निर्घृण हत्या केली. तो म्हणे आता तुम्ही माझे हातपाय कापले आहेत, हातपाय कापले एवढ्यावरच ते थांबले नाही तर त्याची मान सुद्धा उडवली. तेव्हा कुठे ते धारातीर्थ पडले. त्याचा बदला घ्यावं, आपल्या वडिलांचा खून झालाय असं ज्या मुलाला वाटतो तो मुलगा स्वतः समोर आला. त्याचं नाव
चंदर चंदर चंदर
संगर चंदन. तो सुद्धा आपला वडिलांचा बदला घेण्यासाठी त्याने सुद्धा जय भीमचा नारा लावला. त्याचीही सुद्धा तशीच अवस्था केली. पहिले हात कापलं, नंतर दुसरा हात कापलं, पाय कापले. असे धारातीर्थ पडलेल्या ह्या शहीदांना स्मरण करण्यासाठी आणि त्यांना आदरांजली देण्यासाठी आज आम्ही सर्व लोक इथं एकत्रित झालेलो आहोत. तर आंबेडकरी विचार मोर्चाचे अध्यक्ष नारायणजी बागडे, प्राध्यापक दुपारे आणि आमच्या महिला संघटनेच्या योगा स्मारक महिला संघटनेच्या महिला आम्ही सर्व एकत्रित येऊन आज यांना आदरांजली वाहतो. एवढंच या ठिकाणी वंदन करतो. सर्वांना जय भीम.
ऑगस्ट हा शहीद दिवस संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक सन्मान दिवस म्हणून, एक त्याग त्याग दिवस म्हणून पूर्ण समाज मोठ्या उत्साहाने हा दिवस साजरा करतो. आणि या दिनानिमित्त आम्ही एक शासनाला मागणी करणार आहोत, ज्याप्रमाणे तुम्ही आणीबाणीमध्ये जे जेलामध्ये गेलेत, आंदोलनामध्ये गेलेत, अशा लोकांना तुम्ही पेन्शन लागू केली, परंतु संविधानाच्या सन्मानासाठी, लोकशाहीच्या अस्मितेसाठी ज्यांनी हजारो लोकांनी मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, काही शेकडो सैनिक बर्बाद झाले, घर घरा घरादाराची लूट झाली आणि अशा लोकांना महाराष्ट्र शासनाने पेन्शन लागू करावी ही आमची मागणी आहे. कारण की ही लढाई कोणा व्यक्तिगत लढाई नव्हती, की शासनाच्या अंमलबजावणी करण्यासाठी तो ठराव पारित केला होता. आम्ही मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबाचं नाव मागितलं नव्हतं, कारण की बाबासाहेबाचं नाव मराठवाडा विद्यापीठाला भेटून काय आम्हाला काय तिथे नोकऱ्या लागणार नव्हत्या किंवा काय आमच्या पोराबाराला तिथं काही स्कॉलरशिप, ते तर आमच्या संविधानाने दिलेला अधिकारच होता. स्वतः महाराष्ट्र सरकारने, तेव्हाची तत्कालीन सरकार शरद पवाराच्या, तेव्हाचे शरद पवार मुख्यमंत्री होते, त्यांनी त्या काँग्रेसच्या सरकारांनी स्वतःहून मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यात यावं हा ठराव पारित केला. दोन्ही सदनामध्ये, विधान परिषद आणि विधानसभेमध्ये ठराव पारित केला आणि ठराव पारित झाल्यानंतर ही जबाबदारी शासनाची होती. पूर्ण मिलिटरी पॅरा फोर्स लावून आणि त्या विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी त्यांनी त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे होती. पण फक्त त्या एका अंमलबजावणीसाठी आम्हाला सोळा वर्ष संघर्ष करावा लागला आणि त्या संघर्षामध्ये अनुदान आमचं नुकसान झालं. एक पिढी गारद झाली त्या आंदोलनामध्ये. जेव्हा की तो काळ असा होता, त्या काळामध्ये आम्ही कोऑपरेटिव्ह सेक्टर, मोठे मोठे एज्युकेशन संस्था, मोठ्या मोठ्या सोसायटी निर्माण करून आमच्या समाजाच्या महिलांची आणि युवकांची आम्ही बेरोजगारी दूर केली असती. तर आज सोळा वर्ष आमचे इतके वाया गेले, परंतु आमच्या रक्तामध्ये बाबासाहेबांचं रक्त होतं आमच्या शरीरामध्ये आणि बाबासाहेबांना आम्ही आमच्या तळ हाताच्या फोड्यापेक्षा जास्त प्रेम करतो. बाबासाहेबांसाठी आम्ही सोळा वर्ष काय सोळा लाख वर्ष बी आम्हाला संघर्ष करावा लागला तरी आम्ही करणारी ही कोम ही जमात आहे. हे बाबासाहेबांचे लेकरं आहेत. ह्या भीम सैनिकांनी सोळा वर्ष संघर्ष केला आणि लोकशाहीला वाचवण्यासाठी हा संघर्ष केला. आणि अशा सोळा वर्ष आमच्याकडे बासष्ट हजार कार्यकर्त्यांची, बर्बाद झालेल्या कार्यकर्त्यांची बासष्ट हजार कार्यकर्त्यांची यादी आहे. महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे कोण कोण बर्बाद झाले आंदोलनात, जे आबाद झाले आहेत, ज्यांच्याकडे एका काळी वडापाव खायला पैसे नव्हते, ज्यांना ज्यांच्याकडे चाय प्यायला पैसे नव्हते, ज्यांना दाढ्या करायला पैसे नव्हते, हे मंत्री झालेत, खासदार झालेत, मोठ्या मोठ्या पदावर गेलेत आणि करोडो मालोमाल झालेत. आम्हाला त्यांच्याबद्दल काही शंका नाही. चांगला झाला, आमचे लोक मोठ्या पदावर गेले, परंतु त्यांचं एक कर्तव्य होतं की जे बर्बाद झालेले जे लोक आहेत, जे बर्बाद झालेले लोक आहेत त्यांच्या घराकडे एक तरी आम्ही आमचे निकोसे सर, आम्ही पोचीराम कांबळेच्या घरी गेलो, दोन वेळा जाऊन आलो आम्ही. त्यांच्या घरची परिस्थिती तुम्ही बघा, छप्पर नाही, टिनाचं छप्पर आहे त्याच्या घरावर. आणि आम्ही फक्त पोचीराम कांबळेचं नाव घेतो, जमा जवान जनार्दन मोवाडेचं नाव घेतो, आम्ही फक्त नाव घेत राहिलो, परंतु त्यांच्या आर्थिकतेकडे आमचं दुर्लक्ष झालं. आज जे बासष्ट हजार कार्यकर्ते कशा पद्धतीने जीवन जगत आहेत, त्यांना एका वेळचं जेवण नाही. त्यांची पत्नी त्यांच्या लेकरं म्हणते, तुला कोणता मोठा तीर मारला का, तू कशाला गेला होता, तू बरोबर तुझ्या मस्तीनं झाला, म्हणून त्याला वेळेचं एक ताट जेवण नाही भेटत. अशी अशी परिस्थिती आम्ही जेव्हा बघतो गावखेड्यामध्ये जाऊन, मग काय जो सैनिक कोणाच्या भरोश्यावर तुम्ही युद्ध करणार, कोणाच्या भरोश्यावर तुमचे जे प्रश्न आहेत, बुद्धगयाचे प्रश्न आहे, आरक्षणाचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, हा जर सैनिकच तुमच्या उपाशी राहील, ज्या सैनिकाच्या हातातच काम नाही, त्याच्या पोटात अन्न नाही. बाबासाहेब बोलले होते समता सैनिक दलाची स्थापना करता वेळेस की सैनिक हा पायावर नाही, या पोटावर चालतो, त्याच्या पोटामध्ये जर अन्न राहील तर पायामध्ये ताकद येईल. म्हणजे बाबासाहेबाला सुद्धा अर्थव्यवस्था कळत होती. आणि आज आम्ही आमच्या कार्यकर्त्यासाठी ब-, बर्बाद झालेल्या कार्या-, कार्यासाठी काही करू शकत नाही. आणि ही जबाबदारी ही त्यांची जबाबदारी आहे. जे इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, मोठ्या मोठ्या पदावर गेले, जे मंत्री झाले, त्यांची जबाबदारी आहे. जे आबाद झालेले लोक त्यांची जबाबदारी आहे. आणि हे बर्बाद झाल्याच्या त्यांचं आर्थिक पुनर्वसन करणं त्यांची जबाबदारी आहे. ही आमची जबाबदारी नाही. आम्ही संघर्ष करणारे लोक आहोत, आम्ही रस्त्याचे संघर्ष करणारे लोक आहोत. आमच्यामध्ये एक शहीद होता होता वाचला आमच्या चंद्रमणी बांबोडे, त्याला बंदुकी गोळी लागली होती. परंतु असे कित्येक लोक आहेत. आमचं संपूर्ण आयुष्य आम्ही बर्बाद केलं, आम्ही जेलात गेलो, लाट्या खाल्ल्यात, हातपाय तोडले, सगळं काही केलं, जे जे जमतं तेवढं केलं. आम्हाला आमची चिंता नाही, परंतु जे बर्बाद झालेले लोक आहेत त्यांची दखल घेणे हे आबाद झालेल्या लोकांची आहे. आज डॉक्टर जर कोणी साबूत असेल, इंजिनियर जर साबूत असेल, एखादा प्राध्यापक जर साबूत असेल तर ह्या भीमसैनिकामुळे साबूत आहे. तो जेलात जात नाही, तो दंडे खात नाही, तो लाट्या काट्या खात नाही. लाट्या काट्या आमच्या झोपडपट्टीतला, आमच्या स्लममधला माणूस लाट्या काट्या खातो, जेलात तो जातो. हे मंत्रीच्या त्याचे पोरं नाही जात. त्यासाठी आबाद झालेल्या लोकांची ही जबाबदारी आहे बर्बाद झालेल्या कार्यकर्त्यांचं आर्थिक पुनर्वसन करायची. जर त्यांचं आर्थिक पुनर्वसन होऊ शकलं नाही तर मग ही लढाई मग आबाद झालेल्या लोकांनी लढायची, बर्बाद झालेला माणूस मग या लढाईमध्ये उतरणार नाही. आणि जर तुम्हाला पुढच्या भविष्याकडे साबूत ठेवायचं असेल, समाजाला जर साबूत ठेवायचं असेल तर तुम्हाला भीमसैनिकांची दखल घ्यावी लागेल, भीमसैनिकांचं आर्थिक पुनर्वसन करावं लागेल, भीमसैनिक हा कसा जगतो त्याची दखल घ्यावी लागेल. यासाठी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा आणि आमच्या महिला मोर्चाचा हा हा ध्येय आहे. जेव्हापर्यंत आमचा कार्यकर्ता जगेल नाही तेव्हापर्यंत आमचा लढा सुरू राहील.
शहीद भीम सैनिक अमर रहे, अमर रहे, अमर रहे. शहीद भीम सैनिक अमर रहे, शहीद भीम सैनिक अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरी मोर्चाचा, महिला आंबेडकरी मोर्चाचा. ओके, धन्यवाद.
नामांतर शहीद भीम सैनिक अमर रहे, नामांतर शहीद भीम सैनिक अमर रहे, शहीद भीम सैनिक अमर रहे.
शहीद भीम सैनिक अमर रहे, शहीद भीम सैनिक अमर रहे, शहीद भीम सैनिक अमर रहे, कोटीराम कांबळे अमर रहे, जनार्दन मोवाडे अमर रहे, सुहासिनी बनसोड अमर रहे, संभाजी काकडे अमर रहे, गौतम वाघमारे अमर रहे, दिवाकर थोरात अमर रहे, उत्तमराव मोहाड अमर रहे, सभी शहीद भीम सैनिक अमर रहे, सभी शहीद भीम सैनिक अमर रहे. आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा जिंदाबाद, आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा जिंदाबाद, आंबेडकरी महिला मोर्चा जिंदाबाद, आंबेडकरी महिला मोर्चा जिंदाबाद.